दरवर्षी उन्हाळ्यात सामाजिक कार्याचे भान ठेवून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे हे स्वखर्चाने पाणपोई सुरू करत असतात. यंदाही सोलापूर जिल्ह्यात तापमानात वाढ होत असताना व सर्वसामान्य माणसाची गरज ओळखून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांनी तहानलेल्या सोलापूरकरांसाठी घोटभर थंड पाणी पिऊन क्षणभर विश्रांती घेण्यासाठी सोलापुरात जागोजागी पाणपोई सुरू केली आहे. सोलापूर येथील सैफुल व हत्तुरे वस्ती भागात नागरिकांना थंड पाणी पिण्यासाठी मिळावे म्हणून एम के फाउंडेशनच्या वतीने पाणपोई केंद्र सुरू करण्यात आले आहे. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी एम के फाउंडेशन यंदा तीव्र उन्हात सामाजिक सेवेचा भाव जपत वाटसरूंना पिण्याचे पाणी उपलब्ध दिल्याने एम के फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होताना पाहायला मिळत आहे. कारण सर्वसामान्य नागरिकांची तहान भागवण्याचे पुण्य आज महादेव कोगनुरे यांच्याकडून होताना दिसून येत आहे. भर उन्हाळ्यात रस्त्यावरून जाणाऱ्या व्यक्तींना पाणपोई दिसली की क्षणभर विश्रांती घेऊन पोटभर पाणी पिऊन नंतरच पुढचा मार्ग धरावा लागतो. पाणपोई हा एक सामाजिक उपक्रम आहे. आजकाल बहुसंख्य ग्रामीण भागात नागरिक शहरी भागात येत असतात. त्यांची विकत पाणी घेऊन पिण्याची परिस्थिती नसते. त्यामुळे हे लोक पाण्यासाठी हॉटेल, चहाच्या टपरीचा आधार घेत असतात. अशा माणसांना पाणपोई हे एक आधार देण्याचे काम करीत असते. म्हणूनच भर उन्हात सर्वसामान्य नागरिकांची गरज ओळखून एम के फाउंडेशनच्या वतीने शहरातील विविध भागात पाणपोई केंद्र सुरू करण्यात येत असल्याचे एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी सांगितले.
आज आम्ही एम के फाउंडेशनकडून उन्हाळा असल्यामुळं पाणपोई सुरुवात करण्यात आलेला आहे. तर सर्व बाहेर गावावरून जे शेतकरी असतील, आपल्या कामासाठी सोलापूरला येणाऱ्यांना त्याचा शंभर टक्के लाभ होईल.
दरम्यान या प्रसंगी एम के फाउंडेशनचे संचालक, सदस्य व बहुसंख्य प्रतिष्ठित मान्यवरांच्या उपस्थितीत सोलापुरातील जागोजागी पाणपोई केंद्राचा शुभारंभ करण्यात आला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.